प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेनेचे उमेदवार सागर जारे, सविता गायकर, साहेबराव जाधव, ज्योती काळे या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवाजीनगर, श्रमिकनगर भागात ठिकठिकाणी चौक सभा घेऊन या चौक सभेद्वारे मतदारांसोबत संवाद साधत प्रचार केला. अवघ्या 8 दिवसावर येऊन ठेपलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जोर दिवसेंदिवस वाढत चालला असल्याचं या प्रचार सभेमुळे दिसून आलं. यावेळी या चारही उमेदवारांनी 5 ठिकाणी चौक सभा घेऊन न झालेल्या विकास कामांचा पाढा या उमेदवारांनी मतदारांना वाचून दाखविला.
आणि वाटल्यानंतर जर मला मत पडले नाही तर एकेकाला बघून घ्यायला, तुझ्या काही बापाची चौक ठेवली काय तर बघून घ्यायला. काहीतरी उचलली जीभ लागली टाळायला, कुठेही काही बोलायचं, काही बापाची मक्तेदारी समजले का? याद राखा, या प्रभागामध्ये जर कुठल्या मतदाराला आपण जर दम देण्याचा प्रयत्न केला तर तुमचे हात तिला तोडल्याशिवाय आचरण गायकर राहणार नाही. खूप खूप म्हणजे खूप सहन केले तुमची दादागिरी. चौका चौकात जाता लोकांना सांगता गुंडांना उभं केलं. अरे गुंड तर तुम्ही आहात, अख्ख्या दैनिकांमध्ये छापून आले नाही. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, अरे मोजवत नाही एवढे गुन्हे तुमच्यावर दाखल आहेत. ते आम्हाला सुद्धा माहित नव्हतं आणि आपल्याला सुद्धा माहित नव्हतं. काय फौजशी मारतो हा माणूस? स्वतःच्या याच्यामध्ये म्हणतो भयमुक्त प्रभाग करायचा, दहशतमुक्त प्रभाग करायला पहिले तुझे गुन्हे मिटव, पहिले तू सुधार आणि नंतर आम्हाला सुधारायच्या मागे लाग. अरे आमचे उमेदवार तर निष्कलंक आहेत. मी श्रमिक नगरला पण सांगितलं कालच्या कार्यालयाच्या मुलग्याच्या प्रसंगी पण बोललो की आमच्या उमेदवारांवर कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये, म्हणजे आमचे साहेबराव असतील, आमचे सागर रत्नाकर नारे असतील, सविता गायकर असेल, ज्योती प्रदीप काळे असतील, एकही उमेदवारावर साधा अर्ज जरी दाखल असेल ना तर याच ठिकाणी आम्ही उमेदवारी बंद करून घरी बसू. कोणालाही मतदान मागायला जाणार नाही, कोणाला म्हणणार नाही आम्हाला निवडून द्या. अरे पहिला आपलं घर टाकून बा, त्या घरात किती अंधार आहे. ज्यांनी तुमच्यावर उपकार केले, ज्यांनी तुम्हाला खुर्च्या दिल्या, त्यांचे उपकार सुद्धा तुम्ही आजपर्यंत करतात आणि तुम्हाला आम्हाला घर कुटुंब शिकवता. यांनी झेंडा बनायला अख्खं भकास करून ठेवलंय. कसला विकास झाला? विकास तर आमच्याकडे विकास झाले. तुम्ही बघितलं का आमच्याकडे विकास? विकास कसा एकटाच बसला विकास.
होत असलेल्या भवानी परिसरामध्ये त्या चौक सभेप्रसंगी दिली की नाही? तुम्हीच उत्तर द्यायची, मी काही सांगणार नाही, कारण समोर बसले सगळे खोटं बोलतात असे समोरचे म्हणतात, म्हणून तुम्हीच उत्तर द्यायचे. या तारा अंतर्गत व्हायला पाहिजे होता की नाही? उद्या जर आपल्या घरातलं मुलग वरती पतंग उडवायला लागलेला आणि पतंग अडकली आणि एखादा लोखंडाचा गज घेतला घातला, राहील का तो? केलं पाहिजे होतं की नाही? झालं का? मग काय करायचं? काय करायचं 21 तारखेला मतदान करणार आपण? कोणाला करणार का? जो काम करेल त्याला आपल्याला मतदान करायचंय. अनेक प्रश्न आहे गेल्या 25 वर्षामध्ये आपले. येणाऱ्या 21 तारखेला काय करणार आहे? कोणाला ऐकायला नाही येते, थोडं जोरात बोला, बरं वाटतं, थोडं अजून जोरात. कोणाला करणार? तिकडून आवाज नाही येते. ताई, ताई तुम्ही नाही करणार? कोणाला करणार? निश्चित येणाऱ्या 21 तारखेला 5 वर्षात एकदा संधी मिळते आपल्याला नगरसेवक बदलण्यासाठी. चांगलं काम करत असेल तर असू द्या, निश्चित तुमच्या जर प्राथमिक गरजा पूर्ण होत नसतील तर निश्चितपणे येत्या 21 तारखेला तुम्हाला हा बदलायचा आहे. आम्ही सर्वजण तुमच्या समोर आहेत, तरुण आहेत सगळे. डिजिटल इंडिया बनवायचं म्हणजे ना, पण डिजिटलसाठी डिजिटलचं नॉलेज असावं लागतं. मला नाही वाटत व्हॉट्सअप तरी ऑपरेट करता येत असेल की नसेल, लागतं की नाही? त्याच्यासाठी थोडं शिक्षण लागतं. आणि म्हणून 21 तारखेला 5 वर्ष आपण काय म्हणतो, 5 वर्ष काय म्हणतो आपण? हा असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे, हा साप आहे, हा नाग आहे, हा डसतो, हा असं करतो, तो तसं करतो. मग त्याच नागाची आपण नागपंचमीला पूजा करतो. करायची का? नाग हा नाग असतो, तो डसतो, म्हणून त्याला ठेसायचं असतं. आणि येणाऱ्या 21 तारखेला आपण त्यांना ठेसणार आहे. ठेसणार की नाही? नक्की. सगळ्या ठिकाणी वातावरण बदललेलं आहे. श्रमिक
जर पुढे झालं तर तो सुद्धा मांजर होतो. त्यामुळं आपल्याला सुद्धा दोन पावलं त्याच्यावर धावून जायचंय, त्याचं गुरगुरलं बंद करायचं, त्याला शेळी करायचं आपल्याला. तुम्ही मला सर्व ओळखत असतात. ओळखत का असतात? गेल्या 20 वर्षापासून मी या सर्वांबरोबर फिरत होय. बालेर बाबांना माहित आहे, आम्हाला जिथं सांगितलं चला बाबा जायचं, चला चाललो आम्ही माझे. पण परिस्थिती आता बदलली मित्रांनो. गेल्या 20 वर्षापासून जो अन्याय होत होता, जी मनात चीड होती, त्या चिडीचं रूपांतर आता ज्वालामुखीमध्ये झालेलं आहे. आणि हा ज्वालामुखी येत्या 21 तारखेला मतदानाच्या रूपात या मतदान पेटीत पडेल आणि या शिवसेनेचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील. ही गरज कबूल आहे, आम्ही ग्वाही देतो, हे सर्व मतदार ग्वाही देतील. आपल्या भागात सर्व कामगार वर्ग राहतात, सर्व भागातून आलेले, तो खानदेश भागातून असेल, बुलढाणा असेल, सर्व भागातून आलेले लोक आहेत. सर्व जाती समाजाचे असेल, युपी बिहारचे लोक असतील. आपण हे लोक जातीवादी म्हणतात, खरे जातीवादी हेच आहेत. अहो, आमच्या भागामध्ये 51 मंदिर आहेत, 51 मंदिर. तुम्ही ग्रामीण भागात राहिले असाल, ग्रामीण भागामध्ये दोनच प्रकारचे मंदिर असायचे. ते केशी जवळ राहिलं महादेवाचं मंदिर किंवा मारुती मंदिर राहायचं. आमच्या भागात 51 मंदिर आहे. कशासाठी? तो चर्मकार समाजाचा असला की त्यांनी जायचं रवींद्र महाराजांच्या मंदिरामध्ये, ओतरे समाजाचा माणूस असला की त्यांनी कालिका मंदिरामध्ये जायचं.
या चौक सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांचा हौसला वाढविला.